आज आपण एका अशा बातमीबद्दल बोलणार आहोत जी थेट आपल्या खिशावर आणि रोजच्या आयुष्यावर परिणाम करणार आहे. 22 सप्टेंबर 2025 पासून भारतात वस्तू आणि सेवा कर म्हणजे GSTच्या नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. आता GSTचे फक्त दोनच दर असतील, 5% आणि 18%. याशिवाय रोटी, पिझ्झा यांसारखे खाद्यपदार्थ आणि आरोग्य तसेच जीवन विमा पूर्णपणे करमुक्त होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी 56व्या GST परिषदेच्या बैठकीनंतर ही घोषणा केली. पण या सुधारणा नेमक्या काय आहेत, यामुळे अर्थव्यवस्थेला कसा फायदा होईल आणि भूतकाळातील GST वादांचे काय झाले, चला या सगळ्यांचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. 2017 मध्ये भारतात GST लागू झाला तेव्हा एक देश एक कर एक बाजार ही संकल्पना प्रत्यक्षात आली. पण त्यानंतरच्या काळात GSTची रचना गुंतागुंतीची आणि काही वेळा वादग्रस्त ठरली. सध्या GST मध्ये 0%, 5%, 12%, 18% आणि 28% असे 5 कर दर आहेत. शिवाय काही वस्तूंवर उपकर लागतो. आता सरकारने ही रचना सुलभ करत फक्त दोन मुख्य कर दर 5% आणि 18% ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तंबाखू, गुटखा आणि लक्झरी वस्तूंवर विशेष 40% कर दर लागेल. ही नवीन रचना 22 सप्टेंबर 2025 पासून म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून लागू होईल. या सुधारणांमुळे रोजच्या आयुष्यातील अनेक वस्तू आणि सेवांवरील कर कमी होणार आहेत. जसे की सर्वप्रथम खाद्यपदार्थ करमुक्त. साधी रोटी, चपाती, Paratha आणि पिझ्झा यांसारखे खाद्यपदार्थ आता पूर्णपणे GST मुक्त होतील. यापूर्वी रोटीवर 5% आणि पराठ्यावर 18% कर लागत होता, ज्यामुळे अनेकदा वाद झाले. आता ही विसंगती दूर होईल. मग विमा करमुक्त. वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विमांवरील 18% GST काढून टाकण्यात आले आहेत. यामुळे विमा पॉलिसी स्वस्त होऊन मध्यमवर्गीय आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. 2023-24 मध्ये विम्यावरून 9,746 कोटी रुपये GST जमा झाले होते. आता हा कर हटवल्याने विमा क्षेत्राला चालना मिळेल. मग रोजच्या वस्तू स्वस्त. टूथपेस्ट, साबण, सायकल, प्रेशर कुकर, छोट्या वॉशिंग मशीन, छोट्या कार, 1200 cc petrol आणि 1500 cc diesel, TV, fridge, AC यांच्यावरील कर 28% किंवा 12% वरून 18% किंवा 5% होईल. उदाहरणार्थ 10 रुपये किमतीच्या FMCG पॅकेट्सवर आता फक्त 5% GST लागेल. मग औषधे आणि वैद्यकीय उपकरणे. कर्करोगाच्या 30 औषधांवर GST हटवला जाईल, तर वैद्यकीय ऑक्सिजन, आयोडीन आणि पोटॅशियम आयोडेट यांच्यावरील कर 12% वरून 5% होईल. मग लक्झरी आणि हानिकारक वस्तू, तंबाखू, गुटखा, बीडी आणि हाय एंड कार यांच्यावर 40% GST लागेल. ऑनलाईन गेमिंग आणि नॉन इकॉनॉमी हवाई प्रवास यांच्यावरील कर 12% वरून 18% होईल.
मग उपकर फक्त तंबाखूवर. यापूर्वी तंबाखू, लक्झरी कार आणि मोटरसायकल यांच्यावर उपकर लागत होता. आता फक्त तंबाखूजन्य पदार्थांवर उपकर लागेल, तोही 31 मार्च 2026 पर्यंत. GST लागू झाल्यापासून अनेक वाद निर्माण झाले. यापैकी काही वाद पाहूया. सर्वप्रथम गुंतागुंतीची कर रचना. 5 कर दर आणि उपकर यामुळे वस्तूंचे वर्गीकरण कठीण झाले. उदाहरणार्थ, साधा पॉपकॉर्न 12% आणि कॅरेमेल पॉपकॉर्न 18% करात येत होता. यामुळे व्यवसाय आणि ग्राहकांमध्ये गोंधळ होता. आता दोन कर दरांमुळे ही समस्या सुटेल. मग उलट कर रचना. काही उद्योगांमध्ये कच्च्या मालावर जास्त कर आणि तयार वस्तूंवर कमी कर लागत होता, ज्यामुळे भांडवल अडकत होते. नवीन सुधारणांमुळे ही समस्या विशेषतः कापड आणि हस्तकला क्षेत्रात सुटेल. मग विरोध आणि निषेध. 2017 मध्ये कापड व्यापारी, लोहा स्टील व्यापारी आणि खाजगी सुरक्षा एजन्सींनी 5% आणि 18% कर दरांचा विरोध केला होता. यामुळे कापड व्यापारात 40% घट झाली होती. आता कापड आणि हस्तकलेवर 5% कर दर ठेवून सरकारने दिलासा दिला आहे. मग पॅकेज फूडवरील कर. केरळचे अर्थमंत्री के. एन. बालगोपाल यांनी पॅकेज खाद्यपदार्थांवरील कराला विरोध केला होता. आता रोटी, पराठा आणि पिझ्झा करमुक्त झाल्याने हा वाद कमी होईल. या सुधारणांचा अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होईल, जसं की सर्वप्रथम ग्राहक खर्च वाढेल. रोजच्या वस्तूंवरील कर कमी झाल्याने मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न गटाचा खर्च वाढेल. भारताच्या जीडीपीच्या 60% हिस्सा ग्राहक खर्चातून येतो, त्यामुळे मागणी वाढेल. मग महागाई नियंत्रणात. कमी कर दरांमुळे किमती कमी होऊन महागाई नियंत्रणात राहील. यामुळे आरबीआय व्याजदर कमी करू शकते, ज्याचा फायदा कर्जदारांना होईल. मग एमएसएमईला प्रोत्साहन. सुलभ कर रचना आणि प्री फिल्ड GST रिटर्न्समुळे लघु आणि मध्यम उद्योगांचा प्रशासकीय खर्च कमी होईल. मग निर्यातीत वाढ. कापड, हस्तकला आणि शेती यांसारख्या क्षेत्रांना कमी कर दरांचा फायदा होईल, ज्यामुळे निर्यात वाढेल. मग कर चोरी कमी होईल. सुलभ रचनेमुळे कर चोरी कमी होईल आणि सरकारचे उत्पन्न वाढेल. पण या सुधारणांमुळे सरकारला 40,000 कोटी रुपयांचे उत्पन्नाचे नुकसान होऊ शकते. राज्य सरकारांचे 50% कर उत्पन्न GST मधून येते, त्यामुळे काही राज्यांनी भरपाईची मागणी केली आहे. काही तज्ज्ञांचे मत आहे की GST 2.0 ही एकाच कर दराच्या दिशेने पाऊल आहे. थिंक चेंज फॉरमच्या अहवालानुसार दीर्घकालीन उद्दिष्ट 18%चा एकमेव कर दर ठेवण्याचे आहे, पण सध्याच्या 40% कर दर काही वाद निर्माण करू शकतो. GST सुधारणा 2025 ही अर्थव्यवस्थेसाठी एक माइलस्टोन आहे. रोटी, पिझ्झा करमुक्त होणे, विमा स्वस्त होणे यामुळे लोकांना दिलासा मिळाला आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? यावेळेस GSTचा दर कमी झालाय, यामुळे अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आणि सामान्य नागरिकांवर काय परिणाम होणार? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.